आमदार बच्चू कडू यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ प्रहारच्या वतीने हैदराबाद महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला.
सोलापुरात प्रहार जनशक्ती पक्षानं सोलापूर हैदराबाद महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूरमध्ये आक्रमक झाला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते माजी आमदार बच्चू कडू यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ मार्केट यार्ड चौकात हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या रास्ता रोको आंदोलनामुळे सोलापूर तुळजापूर, सोलापूर हैदराबाद महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या विषयाची अधिक माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी दिली आहे.
आज हैदराबाद हायवे असेल, इकडून तुळजापूर जाणारा पुणे महामार्ग असेल, आज आम्ही रोखून धरलेला आहे, रस्ता रोको केला आहे, जेणेकरून आदरणीय बच्चूभाऊ असतील, ज्या लोकशाहीमध्ये आज अन्नत्याग आंदोलन त्या माणसाला करावं लागत आहे, एवढा मोठा वर्ग प्रहार जनशक्ती पक्षाचा मागं असताना सुद्धा कुठल्याही पद्धतीची दखल महाराष्ट्र शासन घ्यायला तयार नाही. महसूल मंत्री एक बोलतो, कृषी मंत्री एक बोलतो. मला वाट मला सांगा, यांनी ज्यावेळेस इलेक्शनच्या आधी जे मोठे मोठे वादे केले होते निवडणुकीपूर्वी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार करणार, मग आता कशाला तू करणार करणार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, आता कशाला करतो तोरा, कर ना बाबा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, असं म्हणायची ही वेळ आलेली आहे. खरं तर शेतकऱ्यांचं, दिव्यांगांचं सरकार, सामान्य जनतेचं सरकार नसून लोकशाहीत एका माणसाला अन्नत्याग करावा लागतो, याचं फार दुर्दैव वाटत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचा.